नमस्कार, Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावणामध्ये बायकांची पर्वणीच असते, पण त्यामध्ये सौभाग्याचं संरक्षण करणं हेही खूप गरजेचं असतं. तर श्रावण महिन्यामध्ये आज आपण पाहणार आहोत श्रावण स्पेशलमध्ये श्रावण महिन्यात नंदेला बांगड्या का भराव्या, त्यानंतर दुसरी सवाष्ण असेल तिला सुद्धा का भराव्या, किती किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्या, बांगड्या भरण्याचे शक्य नसेल तर काय करावे, हे सर्व ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये आम्ही कशा पद्धतीने साजरा करतो श्रावणामध्ये बांगड्या भरण्याचा उत्सव, ते नक्की पहा शेवटपर्यंत हा ब्लॉग. तर श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्याच का भराव्या हे आज आपण जाणून घेऊया. तर हिरव्या, पिवळ्या, लाल रंगाच्या बांगड्या ह्या हिंदू धर्मामध्ये सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. तसेच बांगड्यांना आपल्या ग्रंथामध्ये 16 शृंगातील एक शृंगार मानले जाते. सौभाग्य स्त्री हिरव्या बांगड्यांना घातल्याने विशेष महत्त्व आहे, विशेषतः श्रावण महिन्यात. तर श्रावण महिन्यातच हिरव्या बांगड्या का घालाव्या ह्या बऱ्याच जणांनाही माहिती नाहीये, तर आपण तेच जाणून घेऊया. श्रावण महिन्याला निसर्गाचा हिरवळीचा महिना मानला जातो. शास्त्रानुसार स्त्री शक्ती म्हणजे निसर्गाचे रूप मानले आहे. हिरवा रंग हा नवनिर्मित शक्तीचे प्रतीक मानले जाते. श्रावण महिन्यात निसर्गामध्ये झालेल्या हिमोग्लोबिन सुद्धा बदल होत असतात. त्यामुळेच आपण ह्या हिमोग्लोबिन संतुलित ठेवण्यासाठीच हिरव्या बांगड्या घातल्या जातात ह्या श्रावण महिन्यात. तर ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रभावित आहे. बुध एक नपुसक ग्रंथ आहे. यामध्ये बुधाचे प्रभावित असलेला हिरवा रंग कामभावनेला नियंत्रण ठेवण्याचे काम करतो. श्रावण महिन्यात मेहंदी सुद्धा ह्याच कारणास्तव लावली जाते. तसंच गर्भधर स्त्रिया असतात ना, त्यांना सुद्धा बांगड्या घालायला म्हणजे घालतात का, तर त्याचं कारण तुम्हाला काचेच्या बांगड्यांचं माहिती आहे का? कारण गर्भामध्ये जे बाळ वाढत असतं ना, त्यांना ज्या काचेच्या बांगड्यांचा आवाज असतो त्याच्याने बाळ जास्त सक्रिय होतो आणि त्याचे ऐकण्याचे जे हे असतं ना, म्हणजे जे जास्त ऐकण्याचं त्याच्यामध्ये उत्पन्न होतात भावना, त्यामुळे काचेच्या बांगड्या ह्या गर्भवती स्त्री सुद्धा घालतात. तर आता आपण जाणून घेऊया की काचेच्या बांगड्या नंदेलाच का द्याव्या किंवा नंदेनी भावजेलाच का भराव्या, तर ते सुद्धा आपण ह्यामध्ये पाहूया. तर हिरव्या काचेच्या बांगड्या ह्या सौभाग्याचं लेणं समजलं जातं किंवा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. तर आता आपण नंदेला बांगड्या भरतो, श्रावणातच भरतो, कारण की श्रावणामध्ये हिरव्या रंगाला खूप मान्यता तर आहे आणि बरेच सण सुद्धा येतात, त्या टायमाला नंदेचं मानपान म्हणून आपण सुद्धा ह्या हिरव्या बांगड्या भरतो. त्याचप्रमाणे नंदेचं सौभाग्य म्हणजेच आपल्या नवऱ्याच्या बहिणीचं सौभाग्य वाढावं म्हणून आपण ह्या काचेच्या 12 बांगड्या भरल्या तर एका हातामध्ये 13 भरणार आहोत.
तर आणि ह्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने आपण ह्या बांगड्या भराव्यात, तर आपण नंदेला किंवा भावजेला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग ह्या बांगड्या भरायच्या आहेत. त्याप्रमाणे तुम्हाला मी इथे दिसत आहे मी बांगड्या भरत आहे. तर आता आपण बांगड्या का भरतो हे सुद्धा जाणून घ्या. तर निसर्ग देवता म्हणजे श्रावणामध्ये हिरवा रंग आणि निसर्ग देवता ह्या दोघांचं जवळचं नातं आहे. आणि जेव्हा आपण म्हणजे आपल्या नंदेला हिरव्या बांगड्या भरतो ना, तेव्हा तिचा पतीचे आयुष्य वाढवण्याचे काम निसर्ग स्वतः आशीर्वाद देऊन करत असतो. त्याचप्रमाणे जर नंदेने सुद्धा भावजेला हिरव्या बांगड्या भरल्या तर आपल्या भावाचं आयुष्य द्विगुणित व्हावं याचं सुद्धा निसर्ग आपल्याला आशीर्वाद देत असतो. त्यामुळे आपण ह्या बांगड्या भरल्या भरतो म्हणजे त्या टायमाला. म्हणून नंदेला भावजेला श्रावणामध्ये बांगड्या भराव्या. तर तुम्हाला हे कळलं असेल की श्रावणात बांगड्या का भराव्या. त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे एखादी म्हणजे बांगड्या भरायला नणंदच नसेल किंवा ती बाहेर राहत असेल, मग काय करावं? तर त्या टायमाला आपल्या घरामध्ये एखादी सवाशीण जर असेल तिला आपण ह्या बांगड्या भराव्या. अगदीच सवाशीण सुद्धा मिळाली नाही इथे घरातच, तर मग आपण आपल्या कुलदेवतेला किंवा आपल्या देवीला, घरामधल्या देवीला तिला बांगड्या भराव्या, पण त्या हिरव्या रंगाच्याच भराव्या. त्याच्यामध्ये तुम्हाला जर गोल्डन कलरच्या बांगड्या आवडतात किंवा गोल्डन कलरच्या बांगड्या भरायची इच्छा असेल जरी तरी पण तुम्ही हिरव्या बांगड्या त्यामध्ये असायलाच हव्यात. कारण आणि त्या भरताना तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे एक कमी तर एक जास्त. आणि ह्या बांगड्या भरून झाल्या नंदेला तर त्या बांगड्या भरायला तुम्ही अगदीच बांगडी भरणारे जे असतात त्यांच्याकडे गेला तरी चालेल किंवा बांगड्या घरी येऊन सुद्धा एका दिवशी बांगड्या भरल्या तरी चालतील. आणि ह्या बांगड्या भरण्याचा मुहूर्त कधी असतो तर श्रावणामध्ये, पूर्ण श्रावणामध्ये तुम्ही कधीही बांगड्या ह्या भरू शकता. त्याचप्रमाणे जे म्हणजे ज्या दिवशी तुम्ही बांगड्या भराल त्या छानपैकी असणारा मुहूर्त म्हणजे अभिजित असणारा मुहूर्त पाहायचा आणि त्या दिवशी तुम्ही ह्या बांगड्या भरायच्या आहेत. बांगड्या भरून झाल्या की एखादं गोड पदार्थ आपल्या नंदेला किंवा भावजेला भरायचा आहे. कारण ह्याच पदार्थाने आपल्या जीवनातील आपल्या नात्यामध्ये जवळीक आलेली असते आणि गोडवा सुद्धा वाढलेला असतो. तर त्याचप्रमाणे मी सुद्धा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळत असेल की आम्ही माझ्या जावेनी, आम्ही नंदांनी एकमेकींना सर्वांनी बांगड्या घरी आणूनच भरलेल्या आहेत. कारण की बाजारात जायला वेळ नसतो, काही वेळेला आपल्या बांगड्यांची साईज कळत नसते, मग ते आम्ही एखाद्या म्हणजे एकमेकींना समजून सांगून बांगड्या घरी आणल्या आणि जावेची पूजा असतानाच आम्ही ह्या बांगड्यांचं भरण्याचा कार्यक्रम ठेवला. त्यामध्ये मस्त अशा सर्व एकमेकींना बांगड्या भरल्या. त्यामध्ये आवडीच्या बांगड्या सुद्धा त्यात आम्ही आणल्या होत्या, त्या बांगड्या सुद्धा त्यामध्ये टाकून त्यांच्या भरल्या. छानपैकी झालं कार्यक्रम आणि त्यांना मस्तपैकी असं बर्फी किंवा पेढा भरवलेला आहे आणि हा कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे.
तर आता इथे कार्यक्रम तर तुम्ही पाहिलातच, तर तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा वाटला, कसा हा ब्लॉग वाटला, माहिती कशी वाटली, जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि येणाऱ्या नवीन नवीन माझे असेच ब्लॉग पाहत राहा. बरेचसे तुम्हाला असे ब्लॉग पाहायला मिळतील ज्यामध्ये माझे बरेच काय काय आहेत जे तुम्हाला आमच्या घरातील, गावातील येणारे कार्यक्रम किंवा साड्यांचे बरेच काय काय असे आहेत जे सगळं तुम्हाला ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.